राघोबा दादा हुबेहूब, रामशास्त्रींचे काय? पेशवाईतील सर्वच पात्रे आजच्या काळातही हुबेहूब आहेत. राघोबादादा, आनंदीबाई, गार्दी, नारायणराव पेशवे, रामशास्त्री प्रभुणे हे काळानुरूपही बदलले नाहीत. त्यांना झाकावे व यांना काढावे अशाच प्रती म्हटल्या पाहिजेत. शिंदेंना वाटले भाजपाच्या हाताने ठाकरेंचा काटा काढता येईल, नंतर शिवसेना आयती मिळेल. पण भाजपवाल्यांना वाटले शिंदेंच्या आडून ठाकरेंचा गेम होईल, नंतर शिंदेंना वळचणीला उभे करून शिवसेनेचे रामनाम सत्य होईल. पण कशाचे काय अन फाटक्यात पाय. ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात भाजपच्या नाकात दोर टाकून वेसण घातली. भाजपवाले खाऊगल्लीमधील असल्याची अनेक उदाहरणे समोर आली आहेत. फलटण सातारा येथील डॉ. संपदा मुंडे प्रकरणात चमचे चपाट्यांनी मतलबासाठी डॉक्टरांना टकमकवर उभे राहण्यास भाग पाडले. पुण्यातील जैन बांधवांचे मंदिराची 3 एकर जागा परस्पर विकून मोकळे झाले. पुन्हा चौकीदारीचा आव आणायचा. भ्रष्टाचाराने बरबटलेले चेहरे रोजच समोर येत आहेत. शिंदे अजितदादा धुतल्या तांदळासारखे नक्कीच नाहीत. मात्र भाजपच्या वळचणीला गेल्यानंतर अयोध्येतून आणलेल्या पवित्र तीर्थाने आंघोळ घालून त्या संपूर्ण कंपूचे शुद्धीकरण केल्याचे सुद्धा उघड झाले आहे. राजकारणात, समाजकारणात हे घडायचेच, पण न्यायकारणात असे घडणे अपेक्षित नाही. व्यवस्थेला न्यायव्यवस्था वठणीवर आणते. म्हणून राघोबा दादा खलनायक ठरले, हिरो ठरले नाहीत. धचा मा केल्याचे रामशास्त्रींनी उघड केले होते. आज रामशास्त्री तळ्यात मळ्यात अडकलेत. निकाल झालेल्या बतावण्या समोर आल्या, पण वाचन करायला जीभ रेटतच नाही. ठाकरेंना शह देण्यासाठी जंग जंग पछाडले, अनेक नाटके रंगविली, मात्र ठाकरे सर्व नाटकांना पुरून उरले. शिंदेंना भाऊबंदकीचा अर्थ तरी माहीत आहे काय? भाजपवाल्यांनी पाठविलेले पत्र वाचून लोकांचे मनोरंजन व स्वतःचे हसे करून घेतात. ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून रोज गंडेदोरे, काळ्या बाहुल्या मुंबईच्या रस्त्यांवर टाकल्या जातात. धचा म करून सुद्धा ठाकरे सुसाट सुटले आहेत. या पोटदुखीने शिंदेंना भाऊबंदकीची मात्रा चढविली गेली. लोकांची बेकारी, बेरोजगारी, महागाई, उपासमार तर शेतकऱ्यांची हालत खराब. सर्व सोडून राजकारणी आपल्याच कार्यात धुंद आहेत. आधुनिक पेशवाईसुद्धा त्याच मार्गाने निघालेली दिसते आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.